नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, my Mahanagar live मध्ये आपलं स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाने आज एक महत्वपूर्ण निकाल दिलेला आहे. नीट परीक्षेसंदर्भातला हा निकाल आहे. लाखो विद्यार्थ्यांचं भविष्य या सगळ्या निर्णयावरती अवलंबून होतं आणि तो निर्णय आज सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. तो निर्णय काय आहे, नीट संदर्भातली परीक्षा पुन्हा होणार का, या सगळ्यांची उत्तरं आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत माय महानगरचे वरिष्ठ संपादक विश्वनाथ गरुड सर. सर, या सगळ्या संदर्भामध्ये आज तुम्ही या सगळ्या निकालावरती बऱ्याच दिवसांपासून लक्ष ठेवून होते. नीट परीक्षेसंदर्भात हा निर्णय होता, अनेक विद्यार्थ्यांचं भवितव्य या निर्णयावरती अवलंबून होतं. नेमकी आज सर्वोच्च न्यायालयामध्ये हिअरिंग झाली, त्यामध्ये काय चर्चा झाली आणि काय निर्णय आला?
नक्कीच उन्मेष, मुळात हा जो प्रश्न आहे हा नीट म्हणजे अंडर ग्रॅज्युएट म्हणजे ज्यांना 12वी नंतर ज्यांना मेडिकलला जायचं आहे किंवा वैद्यकीय शिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठीची ही परीक्षा असती जी देश पातळीवरती होती आणि त्या परीक्षेचा पेपर लीक झाला किंवा पेपर फुटला होता असा विषय होता. आणि त्यानंतर या संदर्भात वेगवेगळे खटले किंवा वेगवेगळे याचिका या सुप्रीम कोर्टात गेल्या होत्या आणि त्या प्रकरणात गेले 4 दिवस सुप्रीम कोर्टात यामध्ये सविस्तरपणे सुनावणी झाली आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टाने आज जे सर्वात महत्वाचं आहे ते म्हणजे जशी ऑर्डर अशी दिलेली आहे की या संदर्भात रिटेस्ट होणार नाही. म्हणजे काही याचिकाकर्त्यांची मागणी अशी होती या संदर्भात की NEET UG पुनर्परीक्षा घेण्यात यावी आणि सरकारचा युक्तिवाद होता असा होता की बाबा हे पेपर लीक जे प्रकरण आहे ते वाईड स्प्रेड नाहीये. वाईड स्प्रेड नाही याचा अर्थ ते संपूर्ण देशभरात काही पसरलेलं नाहीये. एक 2-3 सेंटर्सवरती, त्याचा सेंटर्सचं पहिलं म्हणजे हजारीबाग जे झारखंडमध्ये आहे, पाटणामध्ये आहे, अशा 2-3 सेंटर्सवरतीच काही प्रमाणात गैरप्रकार झाले होते आणि त्या संदर्भात सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन म्हणजे CBI हे चौकशी करते आहे, तपास करते आहे. काही जणांना आता आपण म्हणजे अटक पण झालेली आहे, त्याचा वेगळा तपास सुरू आहे. पण हे नाहीये की हा म्हणजे जे पेपर लीक झाला किंवा पेपर फुटला तो संपूर्ण देशभरात गेलेला आहे असं काही दिसत नाही. आणि सुप्रीम कोर्टाने आज जी ऑर्डर देताना तोच मुद्दा महत्वाचा घेतला की आमच्या पुढे एकतर आपल्याला समजून घेतलं पाहिजे की ही कोर्टातली हिअरिंग आहे ज्यामध्ये एव्हिडन्स म्हणजे याला पुरावा लागतो, पुराव्याशिवाय कोर्ट कुठलीही गोष्ट म्हणजे त्याचा कॉग्निझन्स घेऊ शकत नाही किंवा त्या संदर्भात काही बोलू शकत नाही. तर आज जे सुप्रीम कोर्टाने जजमेंट दिलं सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी, तर त्यात त्यांनी असं म्हणले की आमच्यापर्यंत असे काही पुरावे आलेले दिसत नाहीयेत की जे पेपर लीक आहे तर पेपर लीक ही वाईड स्प्रेड आहे किंवा भारतात पूर्णपणे पेपर लीक झालंय असं काही आमच्यापर्यंत दिसत नाही. हा एक महत्वाचा मुद्दा. आणि दुसरी गोष्ट समजून घेतली पाहिजे की ह्यामध्ये म्हणजे हा जो नीटची जी परीक्षा असती ही त्याचा एक म्हणजे परीक्षा झाली ही 5 मेला, पण त्याच्या आधीपासून त्याची तयारी सुरू होती. म्हणजे फेब्रुवारीमध्ये त्या मुलांनी अर्ज भरले होते, मग 5 मेला त्यांनी ती परीक्षा दिली आणि मग 5 जूनला का 4 जूनला त्यांचे निकाल लागले. म्हणजे ही साधारणपणे 3-4 महिन्याची प्रोसेस असते. आणि जर का आता परत फेरपरीक्षा घ्यायची म्हणली तर परत ही परीक्षा 2-3 महिने तरी परत फेरपरीक्षा घेण्यासाठी लागू शकतात किंवा 1-2 महिने लागू शकतात. त्यामुळं पूर्ण जे काही ज्याला आपण अकॅडमिक कॅलेंडर म्हणतो किंवा कुठलंही शैक्षणिक एक कॅलेंडर असतं, ते कॅलेंडर डिस्टर्ब होऊ शकतं. तर त्याचा पण कॉग्निझन्स न्यायालयाने घेतलेला आहे. इव्हन त्याच्या पुढे जाऊन न्यायालयाने असा पण कॉग्निझन्स घेतला की जर ही परीक्षा आता कॅन्सल केली आणि परत पुनर्परीक्षा घेण्यासाठी जर का आपण ऑर्डर दिली तर पूर्ण पुढचं शेड्यूल सगळं डिस्टर्ब होईल आणि फ्युचरमध्ये जे डॉक्टर्स देशाला लागतील तर त्याच्यासाठी पण परिस्थिती निर्माण होऊ शकते की बाबा भविष्यात जे भारतासाठी डॉक्टर लागणार आहेत ते पण लवकर उपलब्ध होऊ शकणार नाहीत, कारण ही बॅच एक प्रकारे पुढे सरकेल. म्हणजे इतकं बारीक गोष्टींचा सुद्धा आज सर्वोच्च न्यायालयाने ज्याचा जजमेंट देताना किंवा ऑर्डर देताना त्याचा विचार केलेला आहे. त्यामुळे आजचं जे महत्वाचं जे गोष्ट आहे जजमेंटची किंवा ऑर्डरची ती अशी आहे की बाबा एकतर नीटची पुनर्परीक्षा होणार नाही. पुनर्परीक्षा का होणार नाही, तर पुनर्परीक्षा घ्यावी अशी जे याचिकाकर्ते सुप्रीम कोर्टात गेले होते ते हे सुप्रीम कोर्टापर्यंत पुराव्यानिशी दाखवू शकले नाहीत की पुनर्परीक्षा घेण्याची गरज आहे, कारण हा जो पेपर लीक आहे हा पेपर लीक वाईड स्प्रेड आहे. तर तसं काही त्यांना दिसलं नाही. म्हणजे सुप्रीम कोर्टाला जे याचिकाकर्त्यांमध्ये प्रमुख ज्यांनी युक्तिवाद केला ते म्हणजे सिनियर ॲडव्होकेट कुडा, त्यानंतर हेगडे, ह्या दोघांनी युक्तिवाद केला. इतरही बऱ्याच याचिका होत्या या संदर्भातल्या, पण त्याच्यापैकी कोणी असं सांगू शकलं नाही. आणि सरकारतर्फे यात सर्वात मोठं आर्ग्युमेंट केलं ते सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी. तर तुषार मेहतांनी त्यांची बाजू मांडताना सांगितलं की बाबा सरकार किंवा सीबीआयने या संदर्भात जे काही इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे किंवा अजूनही इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्यामध्ये आत्ता तरी असं दिसतंय की बाबा या दोन सेंटर्सवरती म्हणजे पाटणा आणि हजारीबाग या दोन सेंटरवरती गैरप्रकार झालेले आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की जे याचिकाकर्ते आहेत त्यांच्या याचिकाकर्त्यांचं म्हणणं असं होतं की पेपर लीक आहे हा म्हणजे 5 मेला जी परीक्षा झाली ती 5 मेच्या अगोदर म्हणजे 4 मेलाच पेपर लीक झाला होता, पण त्या संदर्भात सुद्धा कुठलेही ठोस पुरावे सुप्रीम कोर्टापुढे सादर झालेले नाहीत. त्याच वेळेला सॉलिसिटर जनरल तुषार मेहतांनी अशी मांडणी केली की बाबा पेपर लीक हा त्या दोन सेंटरवरती झालाय आणि तो सुद्धा सकाळी 5 वाजता. म्हणजे आपण याची थोडीशी प्रोसेस समजून घेतली पाहिजे. ती प्रोसेस अशी आहे की नीटचे जे पेपर असतात ते प्रत्येक पेपरचं म्हणजे त्या पेपर सगळे 180 त्यामध्ये प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्नाला 4 ऑप्शन असतात आणि विद्यार्थ्यांनी करेक्ट ऑप्शन निवडायचा असतो. जर चुकीचा ऑप्शन निवडला गेला तर निगेटिव्ह मार्किंग असतं. हे आपण थोडंसं समजून घेतलं पाहिजे. आता ह्या प्रत्येक परीक्षेच्या वेळेला 2 सेट तयार केले जातात, म्हणजे एक म्हणजे जे प्रश्नपत्रिका असती त्याचे 2 सेट तयार केले जातात आणि ते 2 जे प्रश्नपत्रिकांचे संच असतात ते नॅशनलाइज बँकांच्या कस्टडीमध्ये असतात. त्यामुळे ह्या वेळेला ते नॅशनलाइज बँकांच्या कस्टडीमध्ये एक संच होता तो SBI कडे होता, स्टेट बँक ऑफ इंडियाकडे, आणि एक संच होता तो कॅनरा बँकेकडे होता. आणि ज्या दिवशी परीक्षा असती त्या दिवशी त्या त्या सेंटरचा जो सिटी सेंटरचा जो हेड असतो, म्हणजे सपोज पुणे शहर असेल तर पुण्या शहराचा एक सिटी सेंटर आहे, त्याचा जो मुख्य असतो त्याला तिकडनं निर्देश येतो की कुठलं पिकअप करायचंय, तुम्ही SBIचं पिकअप करायचं आहे तो दुसऱ्या कुठल्या, म्हणजे त्याला बँक माहित नसते कुठली, त्याला फक्त सांगितलं जातं की ह्या बँकेत जावा आणि तिथनं पेपर कलेक्ट करा आणि मग तुमच्या तिथल्या शहरातल्या सेंटर्सवरती तुम्ही ते वितरित करा. तर ह्या वेळेला SBI कडनं ते पेपर वितरित होणार होते. तर ते पेपर जेव्हा म्हणजे ह्या पाटणा च्या जिथं गैरप्रकार घडले तिथं अशी परिस्थिती घडली की तिथल्या सकाळी ते पेपर त्यांच्या ताब्यात मिळाल्यानंतर त्यांच्या कंट्रोल रूममध्ये ते पेपर असताना एक जो यातला म्हणजे यातला जो आरोपी आहे त्या आरोपी तिथं गेला आणि तिथनं त्यांनी तो एक पेपर म्हणला, एक पेपर उचलला, त्याची फोटोकॉपी काढल्या आणि मग तिथनं ते त्यांनी पेपर सॉल्व्हर्सकडे दिले. म्हणजे पेपर म्हणजे त्याचा एक माणूस पेपर सॉल्व्हरवर बसला होता आणि मग ते पेपर ज्यांनी सॉल्व्हर म्हणजे जे पेपर तो सॉल्व्ह करणार होते आणि मग तो विद्यार्थ्यांना देणार होते की असा असा प्रश्न आहे, ह्याची अशी अशी उत्तरं आहेत आणि मग अशा अशा पद्धतीने तुम्ही लिहायचंय. तर साधारणपणे ह्या गोष्टी घडल्या. पण ह्यामध्ये हे झालं की हे जे घडले हे फक्त पाटणा आणि हजारीबाग इथपर्यंत पसरले एवढंच दिसतंय, त्याच्या पुढे कुठे गेले का हे अजून झालेलं नाही. पण आपण इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे उन्मेष, की ह्याच्याबाबत इन्व्हेस्टिगेशन किंवा तपास अजूनही सुरू झालेला आहे, कारण सीबीआय अजूनही कुठल्या कन्क्लुजनला आलेले नाहीये. फक्त सीबीआयने आतापर्यंत सांगितलं की ऍट प्रेझेंट आमची सिच्युएशन अशी आहे की आम्हाला या दोन सेंटर्सवरतीच हे दिसतं आहे, ह्याच्या पुढे कुठे गेलाय का पेपर लीक हे दिसत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टाने आज जो निकाल दिलाय तो निकाल देताना संपूर्ण देशातील विद्यार्थ्यांचा विचार करून हा निकाल दिलेला आहे. की काही लोकांची मागणी होती, की काही विद्यार्थ्यांची मागणी होती की रिटेस्ट घेतली जावी, पण संपूर्ण देशामध्ये जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण म्हणजे आज जेव्हा हिअरिंग झालं तेव्हा सुप्रीम कोर्टाने प्रत्येक गोष्टीची विचार केली की आदिवासी भागातील विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, बहुजन समाजातील विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे, म्हणजे काही लोकांची परिस्थिती नाही त्यांनी पण परीक्षा दिलेली आहे. आणि परीक्षेचे जे प्रिपरेशन असते, तयारी असते ती अनेक महिने किंवा अनेक वर्ष अगोदर सुरू होती. म्हणजे विद्यार्थी नववीपासून ह्याची तयारी सुरू करतात आणि अशा वेळेला जर का काही निवडक लोकांच्या मुळे पूर्ण विद्यार्थ्यांना परीक्षा परत द्यायला लागत असेल तर ते चुकीचं आहे. त्यामुळं कुठेतरी त्याचा संदर्भ किंवा त्याचा कॉग्निझन्स, त्याची दखल सुप्रीम कोर्टाने घेतली आणि रिटेस्ट घ्यायची गरज नाही असं सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. उन्मेष,
पण सर, याच्यामध्ये एका प्रश्नावरती एक वाद झाला होता आणि त्या प्रश्नाबद्दल सुप्रीम कोर्टाने नेमकं काय म्हटलं?
एका प्रश्नावरनं वाद असा झाला होता की एका प्रश्नाचं जे उत्तर आहे त्या उत्तरामध्ये दोन ऑप्शन्सला गुण दिले गेले होते, म्हणजे दोन्हीपैकी कुठलाही एक ऑप्शन जर का विद्यार्थ्यांनी निवडला असेल तर त्याला गुण दिले गेले होते. आता तो प्रश्न काही प्रश्नपत्रिकांमध्ये 19व्या नंबरला होता, पण आपण प्रत्येक प्रश्नपत्रिकेत तो 19व्या नंबरला होता असं म्हणू शकत नाही, कारण ह्या पेपरचा पॅटर्न बघितला तर प्रत्येक प्रश्नपत्रिकेतले प्रश्न हे बऱ्यापैकी समान असतात, पण त्याचं नंबरिंग असतं ते चेंज झालेलं असतं, कारण त्याप्रमाणे कुठल्या विद्यार्थ्याला एकमेकांना सांगून कॉपी करता येऊ नये यासाठी ते त्या पद्धतीने ते त्याची रचना तयार केलेली असते. तर 19 नंबरचा जो प्रश्न होता त्याचे जे दोन ऑप्शन, चार ऑप्शन होते, त्यातला 2 नंबरचा ऑप्शन काही विद्यार्थ्यांनी सिलेक्ट केला होता आणि काही विद्यार्थ्यांनी 4 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट केला होता. तर त्याचे संदर्भातले पण याचिकाकर्ते ह्यामध्ये सुप्रीम कोर्टात आले होते. मग सुप्रीम कोर्टाने काय केलं की ह्या संदर्भात काल जे हिअरिंग झालं त्या सुप्रीम कोर्टाने IIT दिल्लीचे जे डायरेक्टर आहेत त्यांना एक ऑर्डर पास केली की तुम्ही आज सकाळी 12 वाजे, म्हणजे काल ही ऑर्डर त्यांनी दिली होती की आज दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्ही या संदर्भातला आम्हाला एक रिपोर्ट द्या. पण तो रिपोर्ट देताना 3 जणांची एक्सपर्ट कमिटी म्हणजे 3 तज्ज्ञांची एक समिती नेमला, तुम्हाला जी सुटेबल वाटेल ती, आणि त्यांच्या कमिटीच्या रिपोर्टनुसार तुम्ही आम्हाला आज दुपारी 12 वाजेपर्यंत रिपोर्ट द्या. तर आज सकाळी जेव्हा कोर्टाचं हिअरिंग सुरू झालं, सुनावणी सुरू झाली, तेव्हाच कोर्टाकडं IIT दिल्लीच्या डायरेक्टरकडनं एक अहवाल आला होता आणि त्यात त्यांनी क्लिअर कट लिहिलं होतं की बाबा ह्या प्रश्नाचं जे 4 नंबरचा जो पर्याय दिलेला आहे तो 4 नंबरचा पर्यायाचं जे ज्यांनी निवडलेलं आहे विद्यार्थ्यांनी तेच बरोबर आहे. तर सुप्रीम कोर्टामध्ये असा युक्तिवाद झाला की ज्यामध्ये सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी असा युक्तिवाद केला की NCERTच्या म्हणजे NCERTची पुस्तकं असतात त्या पुस्तकांच्या आधारावर ही सगळी मुलं अभ्यास करतात आणि मग त्याप्रमाणे ते त्या परीक्षे प्रश्नपत्रिकेतली उत्तरं सोडवत असतात. तर NCERTची जी 2019 मधली जी पूर्वीची 2019 पूर्वीची जी पुस्तकं होती त्यामध्ये 2 नंबरचा ऑप्शन जो होता दिलेला तो पण बरोबर म्हणला होता, पण 2019 नंतर किंवा 2020 नंतरची जी पुस्तकं आली होती त्यानुसार 4 नंबरचा ऑप्शन बरोबर होता. पण ह्या संदर्भात आजचे जे खंडपीठ होतं किंवा ज्यामध्ये सरन्यायाधीशांच्या नेतृत्वाखाली जे अन्य 2 जज होते ज्यामध्ये जस्टिस मनोज मिश्रा होते, तर त्यांनी यामध्ये इंटरफिअर असं केला की बाबा ते स्वतः त्यांचं बॅकग्राऊंड हे सायन्स आहे, ते म्हणले की NCERTची पुस्तकं हे काही होऊ शकत नाही, उत्तर हे करेक्ट पाहिजे कारण हे सायन्स आहे, इथं तुम्ही NCERT हे सांगते म्हणून ते बरोबर नाही, तर ते उत्तर बरोबर पाहिजे. आणि त्याला त्यांनी दाखला दिला तो IIT दिल्लीचा रिपोर्ट आलेला असा काही त्यांच्यापर्यंत आला होता, त्यात त्यांनी म्हणलं होतं की 4 नंबरचे जे उत्तर दिले आहे तेच उत्तर बरोबर आहे, 2 नंबरचं उत्तर दिलेलं आहे ते बरोबर नाही. ह्यामध्ये झालं काय होतं की NTA जी नॅशनल टेस्टिंग एजन्सी आहे जी या सगळ्या परीक्षा कंडक्ट करते नीटची, तर त्यांनी काय केलं होतं की ज्यांनी 2 नंबरचं उत्तर दिलं होतं त्यांना पण 4 मार्क दिले होते आणि ज्यांनी 4 नंबरचं दिलं होतं त्यांना पण 4 मार्क दिले होते. ह्यामुळे झालं काय होतं की त्याच्यामुळं ज्यांना माहिती की 4 नंबरचं उत्तर बरोबर आहे ते पण सुप्रीम कोर्टात आले होते की बाबा हे 2 नंबरचं उत्तर दिलेल्यांना कसं काय तुम्ही देता, कारण ते तो उत्तर चुकीचं आहे, कारण NTAचे जे रूल आहे त्यामध्ये लेटेस्ट जे काही उत्तरं आहेत बरोबर तीच तुमची असली पाहिजे. त्यामुळे ती याचिकाकर्ते कोर्टात आले होते. काही याचिकाकर्ते असे पण आले होते कोर्टामध्ये की ज्यांनी यातलं कुठलंच ऑप्शन निवडलं नाही, दोन्ही निवडलं नाही, चारही निवडलं नाही, पण त्यांनी न निवडल्यामुळं, कारण त्यांना भीती होती की जर का चुकून 2 किंवा 4 पैकी निवडलं गेलं आणि उद्या त्यातलं चुकीचं असलं तर निगेटिव्ह मार्क होईल. त्यामुळे मुलांना कॉन्फिडन्स असल्याशिवाय मुलं तो प्रश्नांचं म्हणजे पर्याय निवडत नाहीत. त्यामुळे ते पण आज सुप्रीम कोर्टात आले होते की ह्या संदर्भात असं जर केल्यामुळं 4 मार्क ग्रेस दिल्यामुळं पूर्ण मेरिट लिस्टच बदलतीये ना, त्यामुळे ती पण कोर्टात आली होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने खूप सावधपणे या संदर्भात भूमिका घेतली आणि IIT दिल्लीचा रिपोर्ट मागवला आणि IIT दिल्लीच्या रिपोर्टच्या आधारावरती आणि सुप्रीम कोर्टाने त्याला एक टेस्ट लावली. एक टेस्ट अशी लावली की कुठल्याही प्रश्नाचं एकच उत्तर बरोबर असू शकेल, दोन्ही उत्तर कशी काय बरोबर असू शकतील. आणि दुसरं असं होतं की ते जे 2 पर्याय बरोबर आहेत असं NTAने म्हणलं होतं, ते दोन्ही उत्तरांचे जे पर्याय होते ते कॉन्ट्राडिक्टरी होते, म्हणजे ते एकमेकांच्या विरुद्ध होते, त्यामुळे ते कसे काय बरोबर असू शकतील असा प्रश्न स्वतः सरन्यायाधीश न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी विचारला. त्यामुळे हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर दिसलं असं की बाबा यापैकी एकच प्रश्नाचं उत्तर बरोबर असणार आहे, दुसरं उत्तर हे बरोबर नाहीये. आणि मग सुप्रीम कोर्टाने आज असं ऑर्डर केलेली आहे की त्या प्रश्नाचं जे 4 नंबरचं उत्तर आहे, म्हणजे जो 4 नंबरचा पर्याय आहे ते ज्यांनी दिले त्यांचं उत्तर बरोबर आहे. त्यामुळे आता ह्याचा एक परिणाम खूप मोठा होणार आहे की ह्यामुळे पूर्ण मेरिट लिस्ट बदलणार आहे. कारण सुप्रीम कोर्टाने आज ह्याच्यामुळे असं म्हटल्यामुळं की ज्यांनी 2 नंबरचं उत्तर दिलं होतं आणि ज्यांना त्यात 4 मार्क मिळाले होते त्यांचे जे 4 मार्क वजा होणार आहेत. फक्त ह्यात आता एवढंच आहे की निगेटिव्ह मार्किंग देणार का, ज्यांनी 2 नंबरचा पर्याय निवडलेला होता त्यांना निगेटिव्ह मार्किंग देणार का, याबाबत सुप्रीम कोर्टाने काही भूमिका स्पष्ट केली नाही, ते NTA ठरवेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण एवढं निश्चित आहे की पूर्ण मेरिट लिस्ट बदलणार आहे, कारण साधारणपणे 4,20,000 मुलं आहेत की ज्यांनी 2 नंबरचा पर्याय निवडला होता. मग त्या 4,20,000 मुलांचं रँकिंग म्हणजे त्यांचं थेट जे काही गुण असतात, म्हणजे सपोज आपण ही 720 मार्कांची परीक्षा असती, काही जणांना 720 पैकी 720 पडलेले आहेत, तर त्या 720 पैकी एकदम 4 मार्क त्यांचे जर का कमी केले ते 716 येतात आणि 716 आल्यानंतर त्यांचं रँकिंग बऱ्यापैकी बदलतं. म्हणजे आपण कारण एक एक मार्कांसाठी इथं रँकिंग असतं. आणि आपण एक समजून घेतलं पाहिजे की जी मुलं ही परीक्षा देतात त्यांना रँकिंग का हवं असतं की त्यांना चांगल्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात प्रवेश हवा असतो. म्हणजे त्याला 720 पैकी 720 पडले असते त्याची अपेक्षा असते की मला एम्स दिल्लीमध्ये त्यांचं जे कॉलेज आहे तिथं मला प्रवेश मिळावा, जेणेकरून मला त्या दर्जाचं शिक्षण मिळू शकेल. आता ह्यामुळे रँकिंग चेंज झाल्यामुळे सगळेच परिस्थिती पुढची बदलती आहे. आणि मला वाटतं आता ह्या संदर्भात सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे, त्यामुळं NTA पुढच्या काही दिवसांमध्ये नवीन मेरिट लिस्ट जाहीर करेल आणि त्या नवीन मेरिट लिस्टनुसारच पुढची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. फक्त एवढं झालेलं आहे की आजच्या निकालामुळं की प्रवेश कसे द्यायचे किंवा काय करायचं, रिटेस्ट घेणार का, ह्याबद्दलची उत्तरं क्लिअर झालेली आहेत.
म्हणजे आज रिटेस्ट होणार नाही एवढं निश्चित झालेलं आहे.
हा, रिटेस्ट होणार नाही एवढं दिलेलं आहे सुप्रीम कोर्टाने. ह्याबाबत जजमेंट अजून आलेलं नाहीये, कारण जजमेंट यायला वेळ लागेल, कारण सविस्तर जजमेंट असतं. आज कोर्टाने ऑर्डर दिलेली आहे, कारण मुलांचं भवितव्य याच्याशी जोडलेलं आहे. त्यानंतर अनेक मुलं हे प्रवेश घेऊन त्यांचं पुढचं वैद्यकीय क्षेत्रातलं करिअर त्यांना करायचं आहे. त्यामुळे ह्या सगळ्याचं कॉग्निझन्स घेऊन किंवा सगळ्याची दखल घेऊन सुप्रीम कोर्टाने आज ऑर्डर पास केलेली आहे. त्या ऑर्डरमध्ये असं म्हणलेलं आहे की त्या म्हणजे सुप्रीम कोर्टाचं स्पष्ट असं मत आहे की पेपर लीक झालाय का, तर पेपर लीक झालाय पण वाईड स्प्रेड नाहीये. वाईड स्प्रेड असल्याचे पुरावे आमच्यापर्यंत दिसत नाही. म्हणजे वाईड स्प्रेड नाही असं पण सुप्रीम कोर्ट म्हणत नाहीये, पण आमच्यापर्यंत तसे पुरावे आलेले नाहीत. आता हे पुरावे सादर करण्याचं काम जी याचिका करते त्यांच्याकडनं होतं, पण तसं काही ते दिसलेलं नाहीये. पण एवढं मात्र निश्चित आहे उन्मेष की जे हिअरिंग झालं, 2-4 दिवस ते हिअरिंग चाललं होतं, त्यामध्ये याचिकाकर्त्यांनी खूप वेगवेगळे मुद्दे आणि एकूणच ह्या परीक्षा कशा पद्धतीने कंडक्ट केल्या जातात किंवा घेतल्या जातात ह्याच्याबद्दल अनेक त्यामध्ये त्रुटी आहेत. त्या त्रुटी त्यांनी नेमकेपणाने सुप्रीम कोर्टासमोर आणलेल्या आहेत. आता सुप्रीम कोर्ट जजमेंटमध्ये त्यांच्या डिटेल जजमेंटमध्ये याचा कसा उल्लेख करते आणि NTA या संदर्भात निश्चितपणे काही पावलं टाकायला लागतील. आता ऑलरेडी केंद्र सरकारने काही पावलं टाकलेली आहेत. एक सदस्यांची म्हणजे इस्रोचे जे माजी चेअरमन आहेत त्यांची समिती नेमलेली आहे. त्यांच्या अंतर्गत अजून काही 7 जणांची पूर्ण समिती आहे आणि मग ह्या समिती ह्यामध्ये कशा सुधारणा करायच्या या संदर्भात देईल. पण लूपहोल्स होते का, तर निश्चितपणे लूपहोल्स होते अनेक केंद्रांवरती. म्हणजे काही ठिकाणी तर म्हणजे याचिकाकर्त्यांचं असं म्हणणं होतं की काही ठिकाणी कॅनरा बँकेतले पेपर मुलांना दिले गेले, म्हणजे जे याची गरज नव्हती. मग असं कसं काय कम्युनिकेशन झालं, तर तुम्ही SBI मधलेच पेपर म्हणजे SBIच्या कस्टडीमधले पेपरच तुम्हाला जर का विद्यार्थ्यांना द्यायचे होते, मग काही केंद्रांवरती कॅनरा बँकेतले पेपर कसे दिले गेले.
कस्टडीमध्ये.
काही ठिकाणी असं झालं होतं की मुलांची जी मीडियम असती, म्हणजे काही लोकांनी हिंदी निवडलेला असेल तर त्यांना इंग्लिशमधले पेपर दिले गेले. मग इंग्लिशमधले पेपर दिल्यावर त्यांनी काही वेळाने ऑब्जेक्शन घेतलं, मग त्यानंतर त्यांचे जवळपास 2 तासांनी त्यांचे पेपर चेंज करण्यात आले. मग त्यामुळे ते इक्वल फुटिंगवरती नाहीत ना, याचा अर्थ असं होतो, कारण त्यांना 2 तास क्वेश्चन पेपर आधीच मिळालेला आहे आणि परत त्यांना मग इंग्लिशमधला पेपर मिळाला, मग परत त्यांना तेवढाच वेळ अलोकेट केला गेला. म्हणजे हे सगळे गोंधळ. आणि जे काही डिसिजन्स असतात, म्हणजे शेवटच्या क्षणाचे डिसिजन्स असतात की बाबा एखादी गोष्ट घडली तर ते डिसिजन घ्यायचे कोणी, तर त्याची एक हायरार्की ठरवायला लागेल की NTA decision घेणार का तिथला सिटी सेंटरचा जो प्रमुख आहे तो निर्णय घेणार का तो तिथला जो शाळेतला त्या संबंधित शाळेमधला जो कोण प्रमुख असेल तो निर्णय घेणार, ह्याबाबत क्लॅरिटी नाही. त्यामुळे निर्णय घ्यायचे कोणी हेच कळत नव्हतं. तर हे जे लूपहोल्स आहेत हे लूपहोल्स प्रमुखपणे आणले. त्यानंतर ज्याला आपण ट्रान्सपोर्ट म्हणतो किंवा जिथनं पेपर ते छापले जातात, हे पेपर कुठे छापले जातात हे सिक्युरिटी रिझनसाठी कधीच पब्लिश करत नाही, ते कुणालाच माहित नसतं. पण जे ट्रान्सपोर्ट केले जातात त्यावेळेला त्याला सिक्युरिटी दिली गेली नव्हती. काही ई रिक्षांमधनं पेपरचे बंचेस किंवा पेपरच्या पेट्या घेऊन गेले असे पण काही फोटो सादर केले गेले. फक्त ह्या सगळ्याचा ह्या सगळ्याचा संदर्भ देशभरात पेपर लीक झाला आहे का ह्याच्याशी जोडणं मला वाटतं त्या संदर्भात याचिकाकर्ते कुठेतरी कमी पडले आणि त्यामुळं सुप्रीम कोर्टाने असं डिसिजन की बाबा आमच्यापर्यंत असे काही पुरावे येत नाहीयेत की बाबा हे पूर्ण देशभर पेपर लीक झालेला आहे. आणि म्हणून त्यांनी असं म्हणलं की बाबा देशभर झालं असतं तर कदाचित रिटेस्ट त्यांना घ्यावीच लागली असती, कारण पर्याय नाहीये. पण या संदर्भात काही आधीचे दोन जजमेंट पण सुप्रीम कोर्टापुढे, म्हणजे हायकोर्टचे जजमेंट होते, ते हायकोर्टचे जजमेंट पण सुप्रीम कोर्टापुढे सादर केले गेले. पण सुप्रीम कोर्टाने त्याचा पण म्हणजे त्याची दखल घेतली, पण त्या आधारावरती काय निर्णय दिला नाही. आणि सुप्रीम कोर्टाने ऑर्डर पास करताना आत्ता तरी रिटेस्ट घ्यायची गरज नाहीये. आणि जसं आपण मगाशी म्हटलं तसं एक प्रश्नाबाबत ज्यांनी चौथ्या क्रमांकाचा किंवा जो स्पेसिफिक जे दिलेलं आहे, कारण त्यातले ऑप्शन्स पण बदलत राहतात की प्रत्येक पेपरनुसार ऑप्शन्स पण चेंज होतात, पण त्यांनी एक स्पेसिफिक दिले की हे उत्तर बरोबर आहे, ज्या मुलांनी ते उत्तर बरोबर दिलेले आहे त्यांनाच मार्क आहेत, ज्यांना 2 नंबरचा पर्याय ज्यांनी निवडला होता तर त्यांना त्यांचे मार्क देऊ नये, त्याप्रमाणे परत तुम्ही मेरिट लिस्ट जाहीर करावी असं सुप्रीम कोर्टाने म्हणलं आहे. मला असं वाटतंय की सुप्रीम कोर्टाने आजचा निर्णय देताना पूर्ण देशाचा विचार केलेला आहे. साधारणपणे 23 लाख मुलं या परीक्षेला आता अपिअर झाली होती, त्यांचं प्रिपरेशन गेले 2-2.5-3 वर्ष आधीपासून सुरू होतं. हे प्रत्येक गोष्टीचा कॉग्निझन्स घेतलेला आहे. फक्त पेपर लीक झाला पेपर लीक झाला असं म्हणून रिटेस्ट घ्यायची आणि मग काय होतं की ह्या सगळ्याशी या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या आहेत. त्यामुळे मला सुप्रीम कोर्टाने निर्णय देताना खूप बारीक गोष्टीचं म्हणजे मी जसं आधी म्हणलं तसं की भविष्यातले डॉक्टर्स इथपर्यंत तो विचार केला गेला सुप्रीम कोर्टाकडनं की ही परीक्षा आता रिटेस्ट घ्यायला लावली तर हा पूर्ण शेड्यूल बिघडेल आणि पूर्ण सगळं पुढचं गणित बिघडत जाईल, त्यामुळे त्याचा पण कॉग्निझन्स आता घेतलेला आहे. आणि एवढं मात्र आहे की काही सेंटर्सवरती पेपर लीक झाला हे दिसतंय, एवढं मात्र खरं आहे की असं नाही की पेपर लीक झालाच नव्हता. त्यामुळे पेपर लीक झाला होता पण तो वाईड स्प्रेड किंवा देशभरात पूर्णपणे नव्हता असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे. तो त्या 3-4 सेंटर्सवरती आहे, त्या सेंटरवरती सीबीआय इन्व्हेस्टिगेशन करते, काही जणांना अटक झालेली आहे, काही सेंटर्सवरती म्हणजे 1563 मुलांची रिटेस्ट ऑलरेडी घेतलेली आहे. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत या त्यानुसार घडलेल्या आहेत. पण याच्यासाठी पूर्ण 23 लाख विद्यार्थ्यांना परत रिटेस्ट द्यायची गरज नाहीये आणि मला वाटतं की हा निर्णयाचं आपण स्वागत केलं पाहिजे.
तर एकंदर आहे आजच्या या सगळ्या निकालामध्ये किंवा अजून निकाल यायचा आहे, मात्र आजच्या सगळ्या हिअरिंगमध्ये सुप्रीम कोर्टाने रिटेस्ट घेण्यास नकार दिलेला आहे आणि मोठा दिलासा बऱ्याच विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. जवळपास 23 लाख विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली होती आणि त्यामुळं रिटेस्ट होणार नाहीये. मात्र जिथे गडबड झालेली आहे, जिथे पेपर लीक झालेला आहे, तिथे कारवाईच्या सूचना या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आहेत. या सगळ्या माहितीसाठी मी उन्मेष खंडाळे पुण्याहून, आमच्यासोबत होते विश्वनाथ गरुड सर. या संबंधीच्या अधिक बातम्या तुम्ही mymahanagar.com वरती पाहू शकता, वाचू शकता आणि या संबंधीचे अधिक व्हिडिओ तुम्ही my mahanagar live या आमच्या युट्यूब चॅनलवरती पाहू शकता. जर अजून युट्यूब चॅनल आमचं सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.